जागतिक कामगार दिन व महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने 1 मे रोजी सकाळी 9:30 वाजता माऊली सभागृह, सावेडी येथे भव्य कामगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. नगर जिल्हा मजदूर सेना, राष्ट्रीय कर्मचारी सेना आणि स्वराज्य कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा पार पडणार आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार संग्राम जगताप, आमदार विठ्ठल लंघे, आमदार काशीनाथ दाते तसेच कामगार आयुक्त व विविध नेत्यांच्या उपस्थितीत कामगारांचा विशेष सत्कार होणार आहे. कामातील प्रामाणिकता आणि सामाजिक योगदानाची दखल घेत निवडक कामगारांना गौरवण्यात येणार आहे. कोरोनानंतर नगर जिल्ह्यातील हा पहिला मोठा कामगार मेळावा असून सर्व कामगारांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
आणि मधल्या काळात, कोरोनाच्या काळात कंपन्या बंद पडले, लोकांना म्हणजे पूर्ण जगात असं परिस्थिती होता, फॅक्टरी बंद होता, प्रोडक्शन बंद होता. त्या काळात कामगारांना आणि कारखानदाराला पण खूप अडचणीत आला काळ होता. मग त्याच्यातून आता आपण बाहेर पडतोय, पडले, आता प्रोडक्शन वाढले, प्रत्येक कंपनी जोरात चालू आहे. म्हणून आता परत यावर्षी आम्ही मेळावा घेतो आणि कामगाराचा काही विषय आहे, लोकांच्या पेन्शनचा विषय आहे आणि मिनिमम वेजेसचे विषय आहे, काही DAचे विषय आहे, महागाई भत्ता, हे सगळे विषय आहे, ST कामगाराचे विषय आहे. हे सगळे विषय आम्ही आता पालकमंत्रीला तर निवेदन देणारच आहे आणि कारण कामगार मंत्री बरोबर चर्चा करतील आणि बाकी आमच्या नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे ST कामगाराचा विषय तो आम्ही ऑलरेडी सांगितलेलं आहे, पत्र पण दिलेलं आहे. लवकर त्यांना भेटून ST कामगाराचे प्रश्न पण सोडवणार, बाकीचे सगळे विषय आमच्या उपमुख्यमंत्री बरोबर चर्चा करून प्रश्न सोडवणार. पैसे गोळा केले, दमानी तेच केले, पब्लिक इश्यू केले, लोकांचे पैसे एकत्र केले आणि परत बँकेत परत आता कंपनी बंद करून कामगारांना कामगारांची नोकरी गेले, त्यांना रिटायरमेंटचे पैसे मिळत नाही. म्हणजे आमच्या कामगाराचे अगोदर पैसेच आहे. म्हणून तर सरकारला सुद्धा काही वेळाला काम केलं ना. आता आपले दाईफळे भारतीय कामगार सेनेमध्ये काम केलं, गरवारे नायलॉनचं काय अवस्था झाली
मी भारतीय कामगार सेनेत काम करतो. आणि ते गरवार नाल्याच्या 1996 साली बंद पडली कंपनी. बंद पडली लिक्विडेशनमध्ये.
बघा. अगोदर PF बाकीचं सगळं जे काय द्यायचं फुल अँड फायनल देऊन टाका.
पहिले रेफरन्स कामगारांना.
बेकारी वाढतात, तरुणांना नोकरी मिळत नाही. असं परिस्थितीमध्ये मोठं कंपनी येतोय असं कोणतरी फसवतात, कोणी लंडनमध्ये जाऊन बसले मला विजय मल्ल्यासारखा. मग त्यांचे प्रॉपर्टी तुम्ही वसूल करून आमच्या कामगाराच्या अगोदर क्लिअर करा.
टेक ओव्हर केले, त्यांना नोकरी पण दिली. आता आमचे व्हिडिओ करून ग्रुप पूर्ण विकलं होतं वेदांत ग्रुपला 7,000.
लिक्विडेटर नेमले गेलेत, सगळ्या प्रॉपर्टी विकले गेलेत. आमचे जे पैसे आहेत ते अजून कोर्ट काय ऑर्डर करून नाही राहिलं आम्हाला कामगारांना भेटण्यासाठी. 7.5 मेळावा त्यासाठीच आहे तो. आम्ही भारतीय कामगार सेनेचं MIDCत काम करत असताना 30 कंपन्यात काम तसं दिलं जात नाही. आता आमच्याकडे जसं बँकेनी लोन, बँकेचं लोन होतं, बँकेनं पहिला रेफरन्स दिला जातो. कामगार आता 29 वर्ष झालेले आहेत आमचे कामगार, अजून कुठल्याही प्रकारचे.
सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात चालू आहे, तारीखेवर तारीख तारीख वाढत चाललंय. कामगाराला नोकरी नाही, पगार नाही.
असंघटित आहेत, तर त्याच कंत्राटी कामगारांना त्यांना पाठबळ भेटो युनियनच्या माध्यमातून. बाबूशेठ टायरवाले हे जिल्हाध्यक्ष शिवसेनेचा, मी तर जे काही आत्ता तथाकथित काही कामगार नेते म्हणून बरेच काम करतात, पण हे खऱ्या अर्थाने कंपन्यामध्ये ब्लॅकमेलिंग हे दोन्हीमधले तसेच आपले केडगाव इंडस्ट्रीमध्ये सगळे कामगार एकत्र येऊन आम्ही मोठ्या प्रमाणात कामगार मेळावा घेत आहोत. की इथून पुढचे येणाऱ्या आणि असेच प्रकारचे आपण हे जे कंत्राटी कामगार असतील त्यांना कसं कायमस्वरूपी केलं तर बाबूशेठने आत्ताच.
1 मे रोजी एक कामगार मेळावा होणार आहे आपला. कामगार मेळाव्यामध्ये सन्माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व तसेच सहाय्यक कामगार आयुक्त भिसले साहेब आणि जे काही मान्यवर आपले नगर शहराच्या निगडीत आमदार लोक आहेत, आमदार आहेत, त्यांना देखील आम्ही बोलवणार आहेत. व कामगार सर्व MIDC मधील कामगार, भाळवणीमधील MIDC मधले कामगार, केडगाव MIDC मधील कामगार यांना सगळ्यांना आम्ही आवाहन केलं आहे. हे सर्वजण उपस्थित राहून जे असंघटित कामगार आहेत त्यांना संघटित करून त्यांच्यासाठी ज्या ज्या आम्हाला शासकीय दरबारी दाद मागायची आहे ती मागून त्या लोकांना सर्व नफे तोटे मिळवून देण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून, ह्या मेळाव्याच्या माध्यमातून करणार आहोत. तसेच माथाडी कामगार खूप मोठ्या प्रमाणात आहेत नगर MIDC मध्ये. ही कुठलेही माथाडी कामगार नोंदीत नाहीत. या सर्व माथाडी कामगारांना नोंदीत करून त्यांचा देखील त्यांना जे काय त्यांचे नफे तोटे फायदे सगळे मिळवून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि ह्या मेळाव्याच्या निमित्ताने मी एवढंच आवाहन करणार आहे सर्व कामगारांना, सर्वांनी का तिथे 1 तारखेला उपस्थित राहावे आणि ज्या मागच्या काळामध्ये दैनंदिन कामामध्ये कामगारांनी जे काही कंपनीमध्ये उत्कृष्ट काम केलं आहे, परत कोरोना काळामध्ये असतील किंवा ज्यांचे अटेंडन्स चांगले आहेत आणि खरोखर कामगारांसाठी ज्यांनी काम केलंय अशा कामगारांचा आम्ही मोठ्या प्रमाणात गौरव करणार आहे. या सर्व कामगारांना मी आवाहन करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.